आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्यावर कोंढवा पोलिसांनी धाड टाकून तब्बल 22,135 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 8 मे 2025 रोजी कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था तसेच अवैध धंद्यांवर कारवाई करण्याच्या अनुषंगाने कोंढवा पोलीस निरीक्षक विनय पाटणकर स्वतः तसेच तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव हे त्यांच्या सहकाऱ्यांसह पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार सतीश चव्हाण व पोलीस अंमलदार सुजित मदन यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गल्ली नंबर 30 शिवनेरीनगर येथील चिकन सेंटरच्या मागे कोंढवा खुर्द पुणे येथे कोंढवा पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील आरोपी नामे कासम दस्तगीर शेख हा त्याच्या एका सहकाऱ्यासह मिळून त्यांच्या ओळखीच्या लोकांना देशी व विदेशी दारूची विक्री करीत आहे. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्यानंतर कोंढवा तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव यांनी तपास पथकातील अंमलदारांसह सदर ठिकाणी छापा टाकला असता रेकॉर्डवरील आरोपी कासम दस्तगीर शेख हा पोलीस आल्याचे पाहून सदर ठिकाणावरून पळून गेला. त्याचा साथीदार नामे विकासकुमार जग्गा सिंग वय 20 वर्षे गल्ली नंबर 36 पत्रा चाळ शिवनेरीनगर कोंढवा खुर्द पुणे मूळ राहणार गाव सेदहा पोस्ट पिरो थाना तारारी जिल्हा भोजपूर बिहार यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून देशी विदेशी दारूच्या बाटल्या रोख रक्कम असा एकूण 20,415 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 378/2025 भारतीय न्याय संहिता कलम 223 व मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिनांक 8 मे 2025 रोजी भीमनगर कोंढवा खुर्द येथील ओढ्यात इसम नामे आरिफ कुतुब शेख वय 33 वर्षे राहणार भीमनगर कोंढवा खुर्द पुणे व आकाश नरसय्या गुत्तेदार राहणार कोंढवा खुर्द पुणे हे चोरून ताडी विक्री करीत असल्याची बातमी मिळाल्याने त्यांनाही ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1720 रुपये किमतीची दारू जप्त करून त्यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 377/2025 भारतीय न्याय संहिता कलम 223 व मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे रौफ शेख, पोलीस निरीक्षक गुन्हे नवनाथ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस हवालदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाणे, गोरखनाथ चिनके, पोलीस अंमलदार अभिजित जाधव, अक्षय शेडगे, अभिजित रत्नपारखी, लक्ष्मण होळकर, संतोष बनसोडे, सुजित मदन यांच्या पथकाने केली आहे.